आमच्या दहावीची परीक्षा आहे पोरांची, आम्हाला टाइम द्यावं सर. आमचे लेकरं बाळ मुली आमच्या.
काही नाही, मारहाण करून गेले, सामान पण व्यवस्थेमध्ये काढून नाही दिलेले. अशी आमची परिस्थिती आल्यानंतर आम्ही जाणार कुठं आता?
तर आमचं झा म्हणजे झाडं जेवढे सावली होते त्यांनी ती नसते काढायला पाहिजे आणि घर पण तर अर्धच काढलं होतं आजीबाबांनी.
छत्रपती संभाजीनगरातील मुकुंदवाडी परिसरातील विश्रांतीनगर भागात महानगरपालिकेने एकशे पंचवीस घरांवर बुलडोझर चालवला. एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते अकराच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. आपला रहिवास सोडण्यासाठी या नागरिकांना नोटिसांसोबत बहात्तर तासांचा वेळ दिला गेला होता, पण आम्हाला अधिक वेळ द्यायला हवा होता असं स्थानिकांचं म्हणणं आहे.
काही मुलं जे होते ते शाळेमध्ये गेले होते पेपरसाठी, दहावी आणि बारावीचे पेपर सध्या चालू आहेत, दहा बारावीचे खास करून चालू झाले होते, सर्व पेपर चालू आहे सध्या. आणि त्याच्यामुळे काय झालं होतं, ते मुलं जेव्हा घरी आले त्यांनी बघितलं आमचं घरच नाहीये, ते रडू लागले, इतके रडू लागले की सांगायसारखं नाही, ॲक्च्युली इतके रडत होते. आणि त्याच्यामुळे काय झालं, ते म्हणले की आम्ही मोबदला देऊ, पण मोबदल्याचं काही आश्वासन, फक्त आश्वासन द्यायचे, लेखी कधी दिली नाही त्यांनी, आतापर्यंत लेखी दिलेली नाहीये. याच्यामध्ये भरपूर लोकांचे घरात गेले, लोकांनी जर तिथं, तिथं जाऊन बसले होते तेव्हा ते म्हटले लिहू, आम्ही लेखी द्यायला तयार आहोत, पण लेखी दिली नाही तेव्हा, पण फक्त म्हटले देऊ.
नुसतं बिया चाल, बिया चाल, बिया नुसतं चाल, पुन्हा आम्ही जाणार काय? पुन्हा काय मार
तर आमचं सामान सगळं आता बी कोरलं तर आता बी सामान निघाल, भांडे निघतील आमच्यावाले. आमचे कपडे सुद्धा नाहीये. हे कालच्या कपड्यावर बगर आंघोळीच्या इथंच बसलेले मी, इथून हल्लो बी नाही सर. सकाळी ते सात वाजल्यापासून आलेले होते. हे पूर्ण पोलीस फाटा वगैरे काय ते मला तर बोलता येत नाही तसं, पोलीस फाटा म्हणते का काय म्हणते, पण सगळे सगळे जमले होते. कमीत कमी दीड दोनशे पोलीसवाले. आम्ही पाच पन्नास जण त्यांच्याकडे विनंती करायला, सर आम्हाला टाइम द्या, आमच्या दहावीची परीक्षा आहे पोरांची, आम्हाला टाइम द्यावं सर. आमचे लेकरं बाळ मुली आमच्या टाइम मागितला पण त्यांनी टाइम नाही दिला सर. बिलकुल टाइम पुरा सामान सगळं तोडून लागलं जायला.
कारवाईच्या वेळी पोलीस आणि नागरिकांच्या जमावात झडप झाल्याचंही समोर येत आहे. दगडफेक झाल्यानंतर पोलिसांनी सात वेळा अश्रुधुरांचा मारा करत लाठीचार्ज केला. काही पोलीस कर्मचाऱ्यांसह अनेक नागरिक जखमी देखील झाले. त्यामुळे शंभर ते दीडशे लोकांच्या जमावावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सगळं गोळीबार केले तिथं. मग आता गोळीबार झाल्यानंतर आम्ही तिथं कसं काय थांबू? आम्ही कसं काय थांबणार? आता दगडफेकामध्ये वाचू शकतो, गोळीबारमध्ये कसं काय वाचू शकतो? आता माझ्या घरचे नाहीये, मी एवढी आहे, माझे दोन तीन लेकरं आहे माझ्या पाठीशी, मला माझ्या गावाकडे घर नाही आहे, दार नाही. मी या जागावर मी चाळीस वर्षापासून जीवन काढलेले, अख्खा जंगल असताना इथं होती मी. आता मी कशी काय राहणार आहे, काय नाही.
दोन हजार एक साली सिडकोतील अनधिकृत बांधकामासंदर्भाने प्रशासनाने आराखडा तयार केला होता, पण तब्बल तेवीस वर्षांनी याची अंमलबजावणी करण्यात आली. आपलं आयुष्य ज्या घरात घालवलं ते घर जमीनदोस्त होताना हे नागरिक टाहो फोडत होते. शाळेत गेलेले चिमुरडे जेव्हा घरी परतले तेव्हा जागेवर घरच नव्हतं.
आणि दोन हजार चौदापासून ज्यावेळेस केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आले आणि स्टेटमध्ये आपल्याला फडणवीस साहेब आले, त्यावेळेस स्मार्ट सिटीच्या नावावर त्याने एक सिटीमध्ये नवीन योजना आणली की शहरामध्ये स्मार्ट सिटी करायची. स्मार्ट सिटी तर शहरामध्ये कुठं झालीच नाही, जिथं कचरा तिथंच आहे, सगळ्या गोष्टी जशाला तशाच आहे. कुठेही स्मार्ट सिटीचं कुठं औरंगाबादमध्ये तुम्हाला कुठं दिसणार नाही आहे. दोन हजार चौदापासून तर आजपर्यंत दहा वर्षापासून आम्ही लढतोय लढा. त्यांनी मागच्या शुक्रवारी नोटीस दिली आम्हाला की बहात्तर घंट्यामध्ये तुम्ही खाली करा. खाली करा म्हणलं तर त्या दिवशी काय होतं, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सोमवार, तरी आम्ही पूर्ण म्हणजे जवळपास चार दिवस मंत्र्याच्या घरी, नगरसेवकाच्या घरी, सगळ्याच्या घरी फिरलो, पण कोणी आम्हाला दाद दिलेली नाही आहे.
का आमचं घर पण पडलं आणि जी सावली होती झाडाची ती पण झाड पण तोडून टाकलं त्यांनी. खूप वाईट वाटलं मला. तर आमचं झा म्हणजे झाडात जेवढी सावली होती त्यांनी ती नसती काढायला पाहिजे. आणि घर पण तर अर्धच काढलं होतं आजीबाबांनी, त्यांनी ते पत्र पण खाली फेकून दिले. प पत्राचं पण खूप खूप नुकसान झालं.
गेल्या पंचवीस ते तीस वर्षात नागरिकांनी कमी किमतीत इथे प्लॉट खरेदी केले होते. या प्लॉटच्या बॉन्ड पेपरवर दलालांच्या सह्या देखील आहेत. या भागात ऐंशी फूट रस्ता करण्यासाठी प्रशासनाने ही कारवाई केली, पण जर गेल्या कित्येक वर्षापासून इथे प्लॉटिंग सुरू असल्याचं प्रशासनाला माहिती होतं तर त्यांनी याला का रोखलं नाही असा प्रश्नही उपस्थित होतोय.
लहान लहान मुलं आहे, आता किराणा रूम नाही भेटायला लागलं. आता गावाकडं पण आमची सेवा नाही राहिलेली आहे. आम्ही जाऊन तरी काय करणार आहे आता या पिरियडमध्ये? तीस वर्षापासून इथं जागा घेऊन आम्हाला काही मोफतमध्ये नाही दिले, काही नाही, मारहाण करून गेले, हं? सामान पण व्यवस्थितमध्ये काढून नाही दिलेले. अशी आमची परिस्थिती आल्यानंतर आम्ही जाणार कुठं आता?
बारावी बोर्डाच्या परीक्षा सुरू असून दहावीच्या परीक्षा तोंडावर आल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांच्या मुलांच्या शिक्षणावर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अचानक अशी परिस्थिती उद्भवल्याने आम्ही कुठं जायचं असा प्रश्न हे नागरिक विचारत आहेत.
सामान फर्निचर वगैरे हे बघा, हे माझं काउंटर आहे, तिकडं काउंटर आहे, तिथं वॉशिंग मशीन आहे, तिथं फ्रीज आहे, हे माझे पत्रे आहे, तुम्ही हे बघू शकता.
या सर्व प्रकरणात आम्ही प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणाबाबत मनपा प्रशासक जी श्रीकांत यांनी वृत्तपत्रांशी बोलताना सांगितलं की आम्ही या नागरिकांना गेल्या पंधरा दिवसांपासून विनंती करत आहोत. त्यांना कागदपत्रे गोळा करायला सांगितलं, पी एम योजनेत घरे देण्याचं आश्वासनही दिलं, पण ते प्लॉटच्या बदल्यात प्लॉट मागत होते. मुकुंदवाडी रुळाच्या पुढे राहणाऱ्या लोकांना धोकादायक पद्धतीने रूळ ओलांडावा लागतो, त्यांच्यासाठी बोगदा करण्याचा विचार आहे.
आणीबाणीच्या परिस्थितीत शहराला पर्यायी रस्ता हवा म्हणून आम्ही हे पाऊल उचललं. अतिक्रमण हटवलेल्या जागेवर आम्ही सिमेंटचा रस्ता देखील तयार करणार आहोत.